ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
DY foundation या सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेशच्या महिला अध्यक्षा प्रियांका दयानंद चोरघे यांच्या नियोजनातून म्हसा यात्रेनिमित्तानं स्नेहभोजन व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ संपन्न. आज मुरबाड तालुक्यातील सुप्रसिद्ध म्हसा यात्रेचे औचित्य साधून आज तालुक्यातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला आहे व स्नेहभोजनाचं नियोजन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आज जानपाटलाचा पाडा शिरवली येथे करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी DY फाउंडेशनच्या महिला प्रदेश अध्यक्षा प्रियांकाताई दयानंद चोरघे, ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष चारुशिला गायकर, फाउंडेशनच्या सदस्य, फाउंडेशनची संपूर्ण कमिटी उपस्थित होती. अतिशय आनंदी वातावरणात हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. मुरबाड तालुक्यात तळागाळात काम करणारी DY foundation संस्थेने आज गावात येऊन आमच्यासोबत कार्यक्रम संपन्न केल्याबद्दल ग्रामस्थ महिलांनी आभार मानले. तसेच यात्रेमध्ये म्हसोबाचं दर्शन घेऊन फाउंडेशनचं काम असं तळागाळात आमच्या माध्यमातून हो अशा प्रकारचा आशीर्वाद घेतलाय व यात्रेमध्ये फेरफटका मारला. या कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष चारुशिला गायकर यांनी केलं होतं.